तर 22 टेस्ट क्रिकेटर्स शिवाजी पार्क जिमखानाने दिलेले आहेत आणि एक टेस्ट अंपायर, अशी आपली समृद्ध परंपरा आहे. आणि मुंबईचे रणजीपटू, महाराष्ट्राचे रणजीपटू हे जर आपण मोजायला गेलो तर आहे त्याला काहीच अंत नसणार आहे. थोडा इतिहास जर सांगायला गेलो तर अनेक वर्षापासून ह्याच खेळपट्टीवर, ह्याच मैदानावर आधी सिंगल विकेट आणि डबल विकेट टुर्नामेंट होत असत आणि त्यावेळेला अनेक असे आंतरराष्ट्रीय क्रिकेटर्सही इकडे येऊन खेळायचे. पण काळ बदलला, cricket बदललं आणि म्हणून गेल्या काही वर्षांपासून सिंगल विकेट आणि डबल विकेटचं रूपांतर हे T20 क्रिकेटमध्ये झालं आणि दर दिवशी 2 मॅचेस होतात. आणि जर तुम्ही क्रिकेटचा दर्जा पाहिलात तर अप्रतिम असा क्रिकेटचा दर्जा असतो आणि यंदाचा हंगाम देखील खूपच चांगल्या पद्धतीने रंगणार आहे. आणखीन एक किस्सा सांगायचा असा की शिवाजी पार्क जिमखानाचा जो लेटेस्ट श्रेयस अय्यर, काल तुम्ही पाहिलं असेल, त्यांनी देखील चांगली कामगिरी केलेली आहे. KKR आता फायनल्समध्ये आलेले आहेत, तर आपल्याच अकॅडमीचा एक मुलगा KKRचा कॅप्टन आहे, ही सुद्धा एक खूप मोठी उपलब्धी आहे शिवाजी पार्क जिमखानासाठी. जोरदार टाळ्या या पूर्ण इतिहासासाठी आपण वाजवूया की शिवाजी पार्क जिमखाना म्हटलं की cricket, जिमखाना म्हटलं की क्रिकेटची संस्कृती आणि संस्कृती म्हटलं की इकडनंच तो इतिहास घडतो. आणि खऱ्या अर्थाने मुंबई क्रिकेटची पंढरी जर म्हणायचं असेल तर ते शिवाजी पार्क जिमखाना आहे. जोरदार टाळ्या आपण या इतिहासासाठी वाजवूया. आपले आजचे प्रमुख पाहुणे जे आहेत, अर्थात ओळख करून द्यायची काहीच गरज नाही, पण क्रिकेटच्या भाषेत जर ओळख करून द्यायची झाली तर खऱ्या अर्थाने एक ऑलराऊंडर, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व जर असेल, जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया माननीय श्री राजसाहेब ठाकरे. खूप धन्यवाद की तुम्ही आज ह्या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहिला. त्याचबरोबर ही जी स्पर्धा आहे विजय मांजरेकर रमाकांत देसाई स्मृती चषक, आणि जसं मी तुम्हाला सांगितलं सिंगल विकेट डबल विकेट पासून आपण T20 क्रिकेटमध्ये आलेलो आहोत. पण अर्थात भारतीय क्रिकेटचे दोन मोठे सितारे म्हणजे विजय मांजरेकर यांचं तुम्ही cricket जर पाहिलं असेल किंवा त्यांचा इतिहास जर वाचला, 55 टेस्ट मॅचेसमध्ये ज्या प्रकारे ते बॅटिंग करायचे, ज्यांनी कोणी त्यांची बॅटिंग पाहिली असेल असा बॅट्समन होणे नाही. त्याचबरोबर माननीय रमाकांत देसाई यांची बॉलिंग जर तुम्ही पाहिली किंवा जे त्या क्लासमध्ये जे बॉलिंग पाहायचे, टायनी त्यांना म्हणत असत, पण त्यांची बॉलिंग, त्यांची पेस ही त्या काळात कोणाकडेही नव्हती. अशा दोन महान क्रिकेटपटूंच्या स्मृतीप्रित्यर्थ आयोजित केली जाणारी ही स्पर्धा आहे. श्रीमती देसाई मॅडम आपल्याकडे उपस्थित आहेत. नमस्कार आणि आपलं हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आपले स्पॉन्सर जे आहेत ॲस्पेक्ट स्पोर्ट्सचे विनायक उद्गार देखील प्रेझेंट आहेत. शिवाजी पार्क जिमखानाचे ट्रस्टीज आहेत, मॅनेजिंग कमिटी मेंबर्स आहेत, त्यामध्ये Sanjeev Khanolkar, general secretary, Sunil Ramchandran, assistant secretary आणि अनेक असे ट्रस्टीज आणि त्याचबरोबर सगळे cricket मेंबर्स आहेत. प्रथम आपण माननीय राजसाहेब ठाकरे यांचं स्वागत करूया.
मी विनंती करतो खानोलकर सरांना एक पुष्पगुच्छ देऊन आपण
जोरदार टाळ्या आपण वाजवत राहूया.
त्याचबरोबर वैभव ठाकूर सरांना विनंती करतो की एक भेटवस्तू आपण देसाई मॅडम यांना आपण करूया. मी रिक्वेस्ट.
आणखी एक महत्वाची माहिती की माननीय राजसाहेब सांगतायत की ते देखील इकडे खेळलेले आहेत, त्यामुळे त्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया.
प्रकाश नाईक यांना विनंती करेन की त्यांच्या हस्ते आपण देसाई मॅडम.
प्रकाश प्रकाश पाठी त्या थोडा पाठी हा.
Thank you madam.
आपले जे स्पॉन्सर्स लावलेले आहेत, सारस्वत बँक, LIC, पण ॲस्पेक्ट स्पोर्ट्सचे विनायक हुद्दार
देखील आलेले आहेत. मी विनंती करेन की जिमखानातर्फे एक मानचिन्ह आपण विनायक हुद्दार यांना देऊया, जे ॲस्पेक्ट स्पोर्ट्स. माननीय राजसाहेब यांना विनंती करेन की त्यांच्या हस्ते आपण अर्पण करूया. ॲस्पेक्ट स्पोर्ट्स विनायक हुद्दार यांना. Thank you.
Sir, Shivaji
Shivaji park Gymkhana तर्फे विनंती करेन जनरल सेक्रेटरी यांना की त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी आणि टुर्नामेंट ओपन असं डिक्लेअर करण्यासाठी.
आमचे प्रेरणास्थान राजसाहेब ठाकरे.